आपले Gajanana Education YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया चालू घडामोडीवर आधारित 30 प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, BCCIने कोणाला Colonel CK Naidu life time achievement अवॉर्डने सन्मानित केले आहे? पर्याय A Ravi Shastri, B Farokh Engineer, C Lala Amarnath, D A आणि बी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ए आणि बी, रवी शास्त्री आणि फारुख इंजिनियर. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या राज्याने अँटीबायोटिक अतिवापर टाळण्यासाठी ऑपरेशन अमृत योजना चालू केली आहे? पर्याय A Goa, B Maharashtra, C Kerala, D Karnataka. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केरळ. प्रश्न क्रमांक 3, चंद्रावर अंतरिक्षयान मून स्नायपर उतरवणारा जगातील पाचवा देश कोणता आहे? पर्याय A Australia, B Canada, C Japan, D Israel. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपान. प्रश्न क्रमांक 4, इब्राहिम इस्कंदर यांची कोणत्या देशाच्या सुलतानपदी निवड झाली आहे? पर्याय A Iran, B Iraq, C Malaysia, D UAE. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मलेशिया. प्रश्न क्रमांक 5, पाण्याच्या खाली परमाणु क्षमता असलेला ड्रोन हील 523 यांचे कोणत्या देशांनी परीक्षण केले आहे? पर्याय ए उत्तर Korea, B Canada, C Israel, D America. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तर कोरिया. प्रश्न क्रमांक 6, संसद सदस्य यांच्या स्थानिक क्षेत्र विकास योजनेच्या प्रशासनासाठी कोणते ॲप लॉन्च केले आहे? पर्याय A E Saksham app, B E Umang app, C E Sakshi app, D E champion app. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ई साक्षी ॲप.
प्रश्न क्रमांक 7, सशस्त्र सीमा बल यांच्या महानिर्देशकपदी कोणाची नियुक्ती केली गेली आहे? पर्याय ए रश्मी शुक्ला, पर्याय बी दलजीत सिंग चौधरी, पर्याय सी अजय सिंग, पर्याय डी उमेश चंद्र पाल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दलजीत सिंग चौधरी. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या देशाने भारतीय डिजिटल पेमेंट प्रणाली UPI च्या वापरास मान्यता दिली आहे? पर्याय ए मालदीव, पर्याय बी सिंगापूर, पर्याय सी अमेरिका, पर्याय डी फ्रान्स. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फ्रान्स. प्रश्न क्रमांक 9, वैभव फेलोशिप योजना कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? प्रश्न क्रमांक 9, वैभव फेलोशिप योजना कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? पर्याय ए कौशल्य विकास मंत्रालय, बी वित्त मंत्रालय, सी सहकार मंत्रालय, डी विज्ञान मंत्रालय. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय. प्रश्न क्रमांक 10, देशातील पहिली बालिका पंचायत कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली होती? पर्याय क्रमांक ए राजस्थान, पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र, पर्याय क्रमांक सी गुजरात, पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात इथे. प्रश्न क्रमांक 11, नवी दिल्लीतून कोणाच्या हस्ते हमारा संविधान हमारा सन्मान हे अभियान सुरू करण्यात आले आहे? प्रश्न क्रमांक ए Narendra Modi, B Amit Shah, C Nitin Gadkari, D Jagdeep Dhankhar. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जयदीप धनखड. प्रश्न क्रमांक 12, वर्ल्ड फूड इंडिया 2023 चे यजमान शहर कोणते आहे? पर्याय ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी गांधीनगर, डी वाराणसी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 13, कोणत्या भारतीय राज्याला ग्लोबल रिस्पॉन्सिबिलिटी टुरिझम अवॉर्ड 2023 मिळाला आहे? पर्याय ए आसाम, बी केरळ, सी गोवा, डी उत्तराखंड.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ. प्रश्न क्रमांक 14, मिलन 2024 हा नौसेनेचा युद्धाभ्यास भारतात कुठे होणार आहे? पर्याय ए विशाखापट्टणम, पर्याय बी मुंबई, पर्याय सी हैदराबाद, पर्याय डी कोलकाता. तर याचं उत्तर आहे पर्याय ए विशाखापट्टणम. प्रश्न क्रमांक 15, सांभार महोत्सव 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? प्रश्न आहे, सांबार महोत्सव 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? पर्याय मध्य प्रदेश, पर्याय बी उत्तर प्रदेश, पर्याय सी राजस्थान, पर्याय डी महाराष्ट्र. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान. प्रश्न क्रमांक 16, हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? पर्याय ए राजस्थान, बी उत्तर प्रदेश, सी महाराष्ट्र, डी गोवा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 17, आशियान गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? पर्याय ए भारत, पर्याय बी चीन, पर्याय सी रशिया, पर्याय डी लाओस. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लाओस. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्र राज्यात कुठे श्वान प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे? पर्याय ए पटोदा नाशिक, पर्याय बी गोजुबावी बारामती, पर्याय सी कराड सातारा, पर्याय डी कन्नड छत्रपती संभाजीनगर. सर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गोजुबावी बारामती. प्रश्न क्रमांक 19, डेव्हिस कप 2023चा विजेता कोण आहे? पर्याय ए ऑस्ट्रेलिया, पर्याय बी इटली, पर्याय सी US, पर्याय डी भारत. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इटली. प्रश्न क्रमांक 20, फोर्ब्स अनुसार जगातील सर्वात मजबूत चलन कोणतं आहे? पर्याय ए युरो, पर्याय बी अमेरिकन डॉलर, पर्याय सी कुवेती दिनार, पर्याय डी जॉर्डन दिनार.
तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कुवेती दिनार. प्रश्न क्रमांक 21, किती जणांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आले आहेत? पर्याय ए 7, पर्याय बी 5, पर्याय सी 7, पर्याय डी 12. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 5 जणांना. प्रश्न क्रमांक 22, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पर्याय ए अभिजित कांत, पर्याय बी एन के सिंग, पर्याय सी अरविंद पनगारिया, पर्याय डी रघुराम राजन. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरविंद पनगारिया. प्रश्न क्रमांक 23, भ्रष्टाचार निर्देशांक 2023 नुसार भारत 180 देशाच्या यादीत कितव्या स्थानावर आहे? पर्याय ए 93, पर्याय बी 84, पर्याय सी 82, पर्याय डी 80. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 93व्या स्थानावर. प्रश्न क्रमांक 24, स्वच्छता सर्वेक्षण 2023च्या पुरस्कारात कोणत्या राज्याने भारतात प्रथम क्रमांक पटकावला आहे? पर्याय ए राजस्थान, पर्याय बी उत्तराखंड, पर्याय सी महाराष्ट्र, पर्याय डी झारखंड. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 25, स्वच्छता सर्वेक्षण 2023मध्ये महाराष्ट्र राज्याला राष्ट्रीय स्तरावर एकूण किती पुरस्कार मिळाले? पर्याय ए 8, पर्याय बी 9, पर्याय सी 7, पर्याय डी 6. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 6. प्रश्न क्रमांक 26, राज्यातील पुणे शहराचा सर्वाधिक स्वच्छ शहराच्या यादीत देशात कितवा क्रमांक आहे? पर्याय ए 7, पर्याय बी 8, पर्याय सी 10, पर्याय डी 12. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 10, 10वा. महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए 26 जानेवारी, बी 15 जानेवारी, सी 15 ऑगस्ट, डी 20 ऑगस्ट.
तर याचं उत्तर आहे 15 जानेवारी. पर्याय क्रमांक बी, 15 जानेवारी. प्रश्न क्रमांक 28, देशातील पहिली वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? पर्याय ए कोची, बी चेन्नई, सी कोलकाता, डी मुंबई. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मुंबई. प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पहिल्या बालस्नेही पोलीस ठाण्यांचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले? पर्याय ए नाशिक, पर्याय बी नागपूर, पर्याय सी चंद्रपूर, पर्याय डी पुणे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पुणे. प्रश्न क्रमांक 30, भारताने ग्रीन अमोनिया निर्मितीसाठी कोणत्या देशाशी करार केला आहे? पर्याय A US, B Australia, C Japan, D Russia. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपानसोबत.